कोल्हापुरातील सायबर चौक रोडवर एक व्यक्ती गोवा बनावटीची दारू विकण्यासाठी येणार असल्याची टीप राज्य उत्पादन शुल्कच्या कोल्हापूर विभागाला मिळाली होती. यानुसार एकतीस जानेवारी रोजी रात्री उत्पादन शुल्क विभागाने कोल्हापूरच्या हॉकी स्टेडियम चौक ते सायबर चौक रोडवर सापळा रचला. दरम्यान एक फेब्रुवारी रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास आयसोलेशन हॉस्पिटलसमोर एक संशयित व्यक्ती चारचाकी घेऊन येत असल्याचा दिसला. यावेळी पोलिसांनी गाडी थांबवत गाडीची तपासणी केली असता गोवा बनावटीच्या विदेशी मद्याने भरलेले बॉक्स आढळले. हे कागदी पुट्ट्याचे पस्तीस बॉक्स मिळून आले असून या कारवाईत पोलिसांनी चालक डॅरेल फर्नांडिस, राहणार आसगाव, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग याला अटक केली आहे. दरम्यान या कारवाईत पोलिसांनी पाच लाख सहा हजार चारशे रुपयाचा मद्यसाठा जप्त केला असून एकूण मुद्देमालाची किंमत दहा लाख सहा हजार चारशे रुपये होत असल्याची माहिती कोल्हापूर उत्पादन विभागाने दिली आहे. या कारवाईकरता राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर शहरचे निरीक्षक रोहिदास वाजे, दुय्यम निरीक्षक सत्यवान भगत, श्रीमती सरिता पाटणे व जवान राहुल गुरव, गणेश सानप, पंकज खानविलकर यांनी सहभाग घेतला.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.